शिवसेनेनं शेवटच्या टप्प्यामध्ये ठाकरे गटाची कोंडी करणारी जाहिरात वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध केलेली आहे. shivsena प्रमुख balasaheb thackeray वाक्य वापरून ठाकरे गटाला डिवचण्यात आलंय. यावरून दोन्ही पक्षात पुन्हा एकदा वाद पेटलाय. वृत्तपत्रांमधील ही जाहिरात राज्यभरात चर्चेचा विषय ठरली आहे. मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही हे shivsena प्रमुखांचं वाक्य आणि मत बाळासाहेबांच्या विचारांना मत धनुष्यबाणाला असा उल्लेख करून शिवसेनेनं ठाकरे गटाला बॅकफूटवर लोटण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे shivsena प्रमुखांच्या स्मृतिदिनीच ही जोरदार जाहिरातबाजी करण्यात आली. uddhav thackeray shivsena प्रमुखांचे विचार आचरणात आणावेत असा टोलाही शिवसेनेकडून लगावण्यात आला.
त्यांनी shivsena प्रमुखांच्या विचारांशी गद्दारी करून काँग्रेसशी हातमिळवणी केली, त्याचवेळी त्यांचं shivsena प्रमुखांशी खऱ्या अर्थाने नातं संपलेलं आहे. कारण हे विचारांचं नातं होतं आणि ज्या विचारांना त्यांनी तिलांजली दिलेली आहे.
शिवसेनेकडून करण्यात आलेल्या जाहिरातबाजीचा संजय राऊतांनी त्यांच्या खास शैलीत समाचार घेतला. शिंदेंनी टेंभी नाक्यापुढे जग पाहिलं नाही, ते आम्हाला balasaheb thackeray शिकवणार का, अशी जिव्हारी लागणारी टीका संजय राऊतांनी केली.
ते बाळासाहेब असे म्हणाले होते की मी कधीही दिल्लीची लाचारी करणार नाही, मी दिल्लीचे बूट चाटणार नाही, बरं, आणि कमळाबाईला सुद्धा मी त्याची जागा दाखवेन हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं. पण आज Eknath shinde आणि त्यांचे लोक दिल्लीचे बूट चाटतात, दिल्लीची हुजरेगिरी मुजरेगिरी करतायत, हे सुद्धा बाळासाहेबांना मान्य नव्हतं.
बाळासाहेबांचं एक वाक्य टाकलंय की मी शिवसेनेची काँग्रेस होऊ देणार नाही, बरोबर आहे. पण मग काय बाळासाहेब असं म्हणाले होते मी भाजपची कमळाबाई होऊ देईन?
दोन्ही shivsena बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा जपत असल्याचा दावा करतात. आता मतदार कोणत्या शिवसेनेला पसंती देतात त्यावर बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसदार नक्की कोण हे ठरणार आहे. Bureau report, news 18 Lokmat.